नमस्कार, मी गायत्री पुणेकर न्यूज कडून. निवडणुका म्हटल्या की वचनपूर्ती, प्रश्न, त्या त्या वॉर्डातले उमेदवार यांच्याकडनं असणाऱ्या अपेक्षा खूप असतात. म्हणूनच आज आपण सौ मानसी देशपांडे यांच्याशी बोलणार आहोत वॉर्ड नंबर वीस मधून. नमस्कार मानसीताई.
नमस्कार.
तुम्हाला एक वचनपूर्ती करणारा उमेदवार म्हणून तुमच्याकडे बघितलं जातं आणि ओव्हरऑल तुम्ही आतापर्यंत खूप काम केलेलं आहे, पण आता खूप सगळी धावपळ, निवडणुकीचा प्रचार सगळं सुरू झालंय, दोन्ही कसं बॅलन्स करताय?
आता ही तिसरी निवडणूक आहे. जेव्हा पहिली निवडणूक होती तेव्हा माझी मुलं लहान होती. माझी मुलगी पाचवीला होती, माझा मुलगा दहावीला होता.
अच्छा.
जर त्यावेळी मी मॅनेज केलं तर आता माझी मुलं मोठी झालेली आहेत, त्याच्यामुळे अडचण नाही आहे. घरी माझ्या सासूबाई आहेत, माझी मुलगी, तेही बरंच त्यांचं सगळ्यांचं माझ्या मागे सहकार्य आहे. माझं पूर्ण कुटुंब माझ्या मागे खंबीरपणे उभं आहे, त्याच्यामुळे मी त्याची काही काळजी करत नाही.
हा वॉर्ड ओव्हरऑल, या वॉर्डातले असे कुठले तीन महत्वाचे प्रश्न आहेत जे तुम्हाला असं वाटतं की तुम्ही आता कॉन्सन्ट्रेट करणार आहात आणि त्याच्यावरती जास्त काम करणार आहात?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वाहतूक, ड्रेनेज आणि पाणी हे तीन महत्त्वाचे प्रॉब्लेम्स आहेत. कारण आत्ता म्हणजे आधी एवढा त्रास नव्हता पाण्याचा, पण आता गेले काही वर्ष सहा आठ महिने बराचसा प्रॉब्लेम आलेला आहे. एक हाही विषय आहे की आपल्या इथे बिबवेवाडीमध्ये वस्ती पातळी मोठ्या प्रमाणात वाढली. इतकी लोकं, इतक्या स्कीम झालेल्या आहेत की त्याच्यामुळे पाणी पुरवठ्याला थोडा प्रॉब्लेम येतो. आम स्मार्ट पुणे म्हणता म्हणता आमच्या इथे ज्या टाक्या आहेत त्याची जी लेवल असते ती पाच फूट सहा फूट आली तर खालचे कामगारही काहीच करू शकत नाही की एकदा पाण्याचे वॉल सोडले की सकाळी सात वाजताच काही ठिकाणी पाणी जातं आणि नागरिकांना त्याच्यामुळे अडचण होते.
हो.
तर सगळ्यात महत्त्वाचं पाणी पुरवठा विभागामध्ये काम करून आम्हाला तो पाणी पुरवठा जो आमची टाकी जवळजवळ पाच सहा फूट पड भरते ती दहा फुटावर आणलं तर आमच्या प्रभागात सगळं सुरळीत होईल. काही ठिकाणी सुरळीत आहे, काही आपला हा भाग हा डोंगर माथ्याचा आहे, चढ उतार आहे, त्याच्यामुळे जे हाईटवर ज्या सोसायट्या आहेत, ज्या वस्त्या आहेत त्या ठिकाणी थोडे प्रॉब्लेम्स येत आहेत, पण आपण शंभर टक्के त्याच्यावर काम करू.
ट्रॅफिक हा पुण्याचा म्हणजे मेन, सगळीकडेच मेन प्रॉब्लेम झालेला आहे. इथे पण आता आपण चौकातच उभे आहोत तर इथे खूप सगळा तो प्रॉब्लेम सगळ्यांना फेस करायला लागतो. जे आमच्यासारखे लोक असतात की ज्यांना पंचिंग महत्वाचं असतं ऑफिसला जाण्यासाठी, तिथे वीस वीस पंचवीस पंचवीस मिनिटं आम्हाला थांबून राहावं लागतं चौका चौकांमध्ये. तर या वॉर्डसाठी तुम्ही काही ट्रॅफिक रिलेटेड काही वेगळी योजना आहे का डोक्यात तुमच्या?
आता इथे आपलं रस्ता रुंदीकरण आहे जे अजून झालेलं नाहीये.
हं.
काही दिवसामध्ये त्याच्यावरही आपण काम करणार आहोत रस्ता रुंदीकरणासाठी. आपला बिबवेवाडी कोंढवा रोड आहे तिथेही आपलं काम चालणार आहे. आणि गंगाधाम चौक जो सगळ्यात जास्त क्राऊडेड असतो तिथेही आपण ब्रिज आणि ग्रेड सेपरेटरचं काम करतोय. आता इथेही वरती लेकटाऊनपासनं इतकी वस्ती झालेली आहे, त्याच्यामुळे काय झालंय, माणशी घरामध्ये एक एक वाहनं आहेत, टू व्हीलर आणि फोर व्हीलर, जितकी लोक तितकी, त्याच्यामुळे हे अडचण झाले. जेव्हा की आपली मेट्रो आता चालू होईल लवकरात लवकर, स्वारगेटपर्यंत आलेली आहे, अंडरग्राऊंड आपण नेतोय, तर त्याच्यामुळे जेव्हा मेट्रो चालू होईल तर बराचशी समस्या आपली कमी होईल.
पर्यंत
कारण आपल्या इथे थोडासा वेळ लागेल, पण कुठलीही गोष्ट करण्यासाठी थोडा वेळ आणखीन थोडी हे करावीच लागते आपल्याला.
पण वेळ लागेल त्याला अजून. आणखीन एक महत्वाचा प्रश्न या प्रभागातला असा आहे की ड्रेनेज सिस्टीम प्रॉपर नाही आहे, त्याच्यामुळे रस्त्यावरती पण पाणी वाहत असतं, त्याचा दुर्गंधी सगळीकडे पसरत असतो आणि त्याचा खूप त्रास होतो सगळ्यांना. तर यासाठी काही तुमच्या योजना आहेत का?
नाही, तसं म्हटलं तर असं पाणी खूप वाहतंय ड्रेनेजचं असा भाग नाहीये.
हम्म.
फक्त विषय तेव्हा येतो कारण आपल्या इथे डोंगर माथा असल्यामुळे ड्रेनेजचं पाणी आणखीन पावसाळ्यात सुद्धा ते पाणी येतं.
हम्म. पावसाचं पाणी, त्याचा त्रास.
आपल्या इथे पापडवस्ती म्हणून वरती सुद्धा भाग आहे, तिथं सुद्धा डोंगरावरनं पाणी येतं आणि ते आपल्याला कळतच नाही. म्हणजे आम्ही तर काही टेक्निकल लोक नाही आहोत, पण अधिकारी, इंजिनियर्स ती लोकांनाही कळत नाहीये की पाणी कुठनं येतं. तर त्या भागामध्ये जास्त लक्ष देणं गरजेचं आहे की ते पाणी कुठनं येतं. म्हणजे लोकांना आणि अधिकाऱ्यांना हेही कळत नाही की आपल्याकडे ड्रेनेजचं पाणी येतंय का आपल्याकडे पाण्याचं वाहतंय. त्याच्यावर अभ्यास चालला आहे, बरेचसे लोक येऊन चेक करून घेतले घेतलेलं आहे. तसंच मोठ्या मोठ्या लाईनी टाकणं, आता हा रस्ता झाला तेव्हा आपण लाईन टाकलेले आहेत. काही सोसायटीच्या लाईनी आहेत ज्या जुन्या आहेत, म्हणजे आठ इंची आहेत, त्या वाढवून घेण्यात आणि मेन लाईन म्हणजे वस्ती पातळीवर, वस्ती पातळीवर सुद्धा बिबवेवाडी ओटा आहे, आपलं इंदिरानगर आहे, इथे कसं ड्रेनेजच्या लाईनी वाढून मिळता येईल त्याच्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करतोय. आपल्या माहितीच असेल पर्वती मतदारसंघाच्या लाडक्या आमदार माधुरीताई मिसाळ यांचं प्रचंड काम आहे इकडे. त्यांनी सुद्धा या ड्रेनेज लाईन विषयी खूप अभ्यास केला आहे आणि आपल्या प्रभागामध्ये जास्तीत जास्त मोठ्या लाईनी कशा टाकता येतील त्याच्यावर काम चालू आहे.
तुम्ही एक महिला उमेदवार आहात. एक महिला उमेदवार म्हणून तुमच्याकडनं काही महिलांच्याच अपेक्षा आहेत की त्यांची सुरक्षितता किंवा त्यांना काही गोष्टी मिळाव्यात, ल-, लघु उद्योग आहेत त्याच्यासाठी काहीतरी प्रोत्साहन मिळावं ज्यामुळे त्या स्वावलंबी बनतील, तर त्यासाठी तुमच्या डोक्यामध्ये काय प्लॅन्स आहेत?
आता बिबवेवाडी ओट्यावर सुद्धा अनेक महिलांनी, मुलींनी येऊन आम्हाला हे सांगितलं. त्याच्यानंतर आपण तिथल्या एका ग्राउंडमध्ये एक छोटीशी पोलीस चौकी केली, ज्याचा फायदा सगळ्यांना होता.
हम्म. सुरक्षिततेसाठी.
सुरक्षितेसाठी आपण सी सी टी व्ही का कॅमेरे लावतायत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ज्या महिला आहेत ह्यांचं म्हणणं असं असतं, आम्हाला घराच्या बाहेर जाऊन काम करायचं नाही, आम्हाला जे काही उद्योग हवेत ते आम्हाला तुम्ही काहीतरी घरी द्या आणि त्याच्यावर आम्ही मग काम करतो.
अच्छा,
तर आता ताईंच्याही माध्यमातून आपलं असं चाललंय, एक महिला उद्योजकाचं एक केंद्र उघडून तिथे या महिलांना काहीतरी काम द्यायला, जिथे त्यांना समजा बाहेर पडायला लागलं तर त्यांना असंच वाटलं पाहिजे की आपण एका घरातच आपल्याच घरात काम करतो. अशा प्रकारे आपली एक योजना आहे डोक्यामध्ये की यावेळेस निवडून आल्यानंतर महिलांसाठी काहीतरी करायचं.
मॅम, तुमचा अजेंडा तर तुम्ही सांगितला की तुम्हाला ड्रेनेजवरती काम करायचं आहे, फिमेल सेफ्टीशी रिलेटेड, आणि याच्या आधी पण तुम्ही खूप काम केलेलं आहे, पण तरी येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोकांनी तुम्हाला का निवडून द्यावं?
प्रभाग क्रमांक वीस, शंकर महाराज मठ बिबेवाडी इथला एक आश्वासक चेहरा. जवळजवळ चौदा वर्ष मी इथे काम करते. त्याच्या अगोदर पक्षाचं तर काम करत होते. दोन टर्म मी नगरसेविका आहे आणि दोन हजार बावीस मध्ये आमचा कार्यकाळ संपल्यानंतर सुद्धा, जेव्हा की प्रशासक राज्य असताना सुद्धा या प्रभागामध्ये भरपूर काम आम्ही करतोय. ऑफिस आमचं रोजच्या रोज उघडं असतं, लोक आमच्याकडे येतात आणि लोक आल्यानंतर असं होत नाही की आमच्याकडे आले आणि काम झालं नाहीये. मी प्रशासकांचा सुद्धा म्हणजे आभार मानीन की आमच्या इथले जे अधिकारी आहेत त्यांचं सुद्धा आम्हाला खूप सहकार्य आहे आणि सगळेजण काम करतात. आणि मी ही खात्रीने तुम्हाला सांगू शकते की पुढच्या पाच वर्षात बिबेवाडीचा विकास हा आमचा चेहरा असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मानसीताई, पुणेकर न्यूजकडनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
आश्वासनं तर बरेच उमेदवार देतात, ती आश्वासनं कोण पूर्ण करणार हे येणारा काळच ठरवेल. पाहत रहा पुणेकर न्यूज.